जिल्ह्यातील उद्योगांना उद्योग भवनाच्या माध्यमातून मिळणार अधिक गती, संदीप पाटील. इग्नाईट महाराष्ट्र 2024 कार्यशाळा संपन्न. जिल्ह्यात उद्योगांना आवश्यक परवानग्या देण्यासाठी शासन कटिबद्ध असून या सुविधा एकाच छताखाली प्राप्त होण्यासाठी यापूर्वी MIDC येथे उद्योग भवन उभारले आहे. याच धर्तीवर जिल्हा उद्योग केंद्राच्या जागेवरही नवीन उद्योग भवन साकारण्यात येणार असल्याने आता नवीन उद्योगांना गती अधिक मिळणार असून यासोबतच रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होतील, असे प्रतिपादन जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक संदीप पाटील यांनी केले. आज जिल्हाधिकारी कार्यालयात नियोजन भवन येथे इग्नाईट महाराष्ट्र 2024 कार्यशाळा उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या प्रसंगी MAITRI सेलचे नोडल अधिकारी तथा अप्पर जिल्हाधिकारी उन्मेष महाजन, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे विशेष कार्य अधिकारी ऋषिकेश हुंबे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक सोनवणे, जिल्हा उद्योग केंद्राचे सहसंचालक सतीश शेळके, CWचे सहाय्यक महाव्यवस्थापक कल्पकांत राज बेहरा, व्यवस्थापक सचिन पोटे, न्यू इंडिया इन्शुरन्सचे प्रादेशिक अधिकारी NM Patil, डाक विभागाचे वरिष्ठ अधीक्षक प्रफुल्ल वाणी, इंडियन पोस्टचे मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह PR Chandwadkar, फिओचे marketing executive Aniket Devalkar व सूरज जाधव, निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे, बँक ऑफ महाराष्ट्राचे जिल्हा व्यवस्थापक BB Lavate, ONDCचे धीरज कुमार यांच्यासह सूक्ष्म, लघु, मध्यम उपक्रम, निर्यातदार, निर्यातक्षम उद्योजक, औद्योगिक संस्थांचे प्रतिनिधी, नवउद्योजक, बँक अधिकारी उपस्थित होते. ग्रामीण भागातील सहकारी औद्योगिक वसाहतींना पायाभूत सुविधांच्या निर्मितीसाठी महाराष्ट्र शासनाने पायाभूत सोयीसुविधा निर्मिती योजना सुरू केलेली आहे. आतापर्यंत सिन्नर, येवला येथील औद्योगिक वसाहतीच्या पायाभूत सोयी सुविधांसाठी रुपये 381.81 लक्ष एवढी रक्कम वाटप केलेली असून त्यात त्यांनी रस्ते दुरुस्तीची कामे केली आहेत. त्याचप्रमाणे सिन्नर येथील औद्योगिक वसाहतीसाठी शासनाने रुपये 1200 लक्ष एवढी रक्कम नवीन पाईपलाईन टाकण्यासाठी मंजूर केली आहे. ते काम प्रगतीपथावर आहे. एकसारखे उत्पादन असणाऱ्या उद्योजकांचे समूह तयार करून समूहाची उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी तसेच नवीन तंत्रज्ञान समूहास प्राप्त करण्यासाठी औद्योगिक समूह स्थापन करण्यात आले असून बांबू क्लस्टर सुरगाणा व विश्वकर्मा ग्रामोद्योग इंजिनिअरिंग क्लस्टर खतवड, तालुका दिंडोरी हे कार्यान्वित झालेले आहे. तसेच FMCG agriculture and packaging cluster Sinnar, SJJ analytical research laboratory cluster यांना अंतिम मंजुरी प्राप्त झालेली आहे. केंद्र शासन व राज्य शासनाने उद्योग वाढीसाठी वेगवेगळ्या योजना आणल्या.
तसेच उद्योगवाढीसाठी MIDC मार्फत वेगवेगळ्या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तसेच सर्व परवानग्या एकाच छताखाली मिळण्यासाठी मैत्री पोर्टलसारखी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. याचा लाभ उद्योजकांनी व नवउद्योजकांनी घ्यावा, असे आवाहन निमाचे अध्यक्ष धनंजय कांबळे यांनी केले आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. मैत्री पोर्टलमुळे उद्योजकांचा वेळ वाचणार असून केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांचा जिल्ह्यातील निर्यात वाढीस नक्कीच फायदा होणार, अशा शब्दात कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक संदीप पाटील यांनी केले आहे.